आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी मैदानामध्ये पळते बघा. दोन गाड्यामध्ये लढत सुरू आहे. आठी टटीची लढत आहे. जिगर बाज बल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोकी आहे. बघा कसा धुरला होतोय. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. कोण होणार, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? तात्या साहेब सोबत म्हातारा पळतोय. इकडे महिब्या लढत आहे. आठी टटीची लढत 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 अखेर निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
लढत झाली.
सुंदर गाडी पाहिली आता दिला शर्तीमध्ये. रवी साईड विजय, धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोल आणि कैलास शेठ मते निसर्ग दादा कशेले हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बघा, महिब्या आणि नंद्याची गाडी.